jalgaonमध्ये संपूर्ण गावांनी मतदानावर बहिष्कार घातलाय. रामदेववाडीतील एकाही व्यक्तीचं एकाही व्यक्तीचं आतापर्यंत मतदान झालेलं नाही. एक हजार तीनशे चार पैकी एकाही मतदारानं मतदान केलेलं नाही. रामदेववाडीतील हा प्रकार आहे. एक हजार तीनशे चार मतदार या मतदान केंद्रांवर येऊन मतदान करणं अपेक्षित आहे या गावातले, मात्र jalgaonमधल्या या गावानं मतदानावर संपूर्णपणे बहिष्कार टाकलेला आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे सध्या आपल्या सोबत आहेत. विक्रांत, सकाळपासून सगळीकडे खरं तर या गावाची जोरदार चर्चा सुरू आहे. काय नेमकी परिस्थिती आहे, काय म्हणणं आहे, भूमिका आहे गाववाल्यांची?
अमोल, खरं आहे. खरं तर मी आत्ता रामदेववाडी या गावाच्या जे मतदान केंद्र आहे त्या मतदान केंद्रावरच उभा आहे. माझ्या पाठीमागे आपण मतदान केंद्र पाहू शकतो. पोलीस तैनात आहेत, निवडणूक अधिकारी जे आहेत ते अधिकारी तैनात आहेत, सोबत आशा वर्कर्स ज्या आहेत त्या बसलेल्या आहेत. मात्र एकही मतदार आपल्याला या मतदान केंद्रावर पाहायला मिळत नाहीये. हे मतदार जे आहेत ते या मतदान केंद्रावर न आल्याचं कारण आहे सात मे रोजी झालेला एक अपघात. खरं तर आपण वळून जर पाहायचं झालं तर या मतदान केंद्राच्या बाहेर गावकरी जे आहेत, मतदार जे आहेत ते मतदार जमलेले आहेत आपण पाहू शकतो. मात्र एकही मतदार जो आहे तो या मतदान केंद्राच्या आत आलेला आपल्याला दिसत नाहीये. आपण गावकऱ्यांकडून, मतदारांकडून जाणून घेऊया. तब्बल एक हजार तीनशे चार इतकं मतदान या गावाचं आहे, मात्र एकही मत जे आहे ते सकाळपासून मतपेटीमध्ये बंद झालेलं नाहीये. लोकशाहीच्या उत्सवामध्ये एकही मतदार सामील झालेला नाहीये. याचं कारण नेमकं काय ते आपण मतदारांकडून जाणून घेऊया. दादा, नेमकं काय कारण आहे सकाळपासून एकही जण, एकही गावकरी, एकही मतदार मतदान करण्यासाठी आलेला नाहीये? काय नेमकं सात तारखेचा अपघात असं इतकं एक कारण समजतंय, पण नेमका काय अपघात होता, काय झालं होतं?
कारण की सात तारखेला जे आटोपी आरोपी आम्ही पोलिसांच्या ताब्यात दिलेले होते, त्यांनी M I D C police police स्टेशनच्या अंडर ही घटना घडली होती. त्यांनी एम I D सीच्या अंडर न ठेवता त्यांना जिल्हा जिल्हा पोल सिटी पोलीस स्टेशनला ठेवलं आणि सिटी पोलीस स्टेशनला ठेवून त्यांना कुठं पाठवलं, काय पाठवलं ही गावकऱ्यांना अद्याप स्पष्ट झालं नाही आहे. आणि त्यांच्या गाडीत जो गांजा सापडलेला होता, पोलिसांनी त्याची चौकशी केली आणि चौकशी केल्यावर त्यांनी स्पष्ट असा उल्लेख दिला की गांजा त्यांचा नव्हता. अक्षरशः ते जे व्यक्ती होते, जे आरोपी होते, त्यांच्यावरती अक्षरशः गांजा पिऊन ते चालवत होते. त्यांना त्यांना काही मारहाण बी झाली, ते नशेत होते, त्यांना त्याच्याबद्दल काहीच जाणीव झालं नाही. अक्षरशः
या अपघातामध्ये नेमकं काय झालं होतं? कोणी मृत्युमुखी पडलं होतं, काय झालं होतं?
एक आई, दोन वर्षाचा मुलगा, त्याचा दुसरा चार वर्षाचा मुलगा आणि त्याचा अठरा वर्षाचा भासा, असे चार व्यक्ती आहेत, असे चार मृत जागेवर होते, ऑन the spot जागेवर त्या गाडीच्या धडकनं.
आणि पोलिसांकडून योग्य ती कारवाई केली जात नाही असा गावकऱ्यांचा आरोप.
हो, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यांच्यावर ते गांजा, ड्रग्स वगैरे जे काय सेक्शन आहे ते पण लावण्यात आलेले नाही आहे. आणि व्यतिरिक्त दुसरे जे सेक्शन आहे ते पण त्यांनी तीनशे चार दाखल केला, पण त्याच्यावरती गांजा वगैरे ते सेक्शन त्यांनी ॲड केलेले नाही. आणि
आता आता नेमकी काय मागणी आहे गावकऱ्यांची, नेमकं मतदारांचं तुमचं म्हणणं काय आहे?
आमच्या म्हणणं आहे की त्यांना आरोप आरोपींना अटक करावे आणि स त्यांना ताब्यात घ्यावे आणि तेव्हा आमचे लोक मतदान करावं.
म्हणजे आरोपी अद्याप ताब्यात सुद्धा घेतले
नाही, ते आम्हाला काय कुठे काय आम्हाला काही स्पष्ट नाही आहे. ते सांगता की मुंबईला एक बॉम्बे हॉस्पिटलला आहे आणि एक कोकिलाबेन हॉस्पिटलला आहे. पण आम्ही पालकमंत्री साहेब आले होते काल, ते बोलले की त्यांची तब्येत सिरियस आहे. ते काय दोन दोन्हीचे दोन्ही आरोपी. आता ते लोकांची अशी तीव्र भावना आहे की ते आम्हाला बघितल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही, कारण की आम्ही बी स्थानिक पातळीवर, ग्रामपंचायत पातळीवर लोकांची विनवणी करतोय. आठ तारखेपासून लोकां लोकांना विनंती करतोय की या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये आपण सामील होऊ, पण लोक तयार नाहीत. लोकांचे एकदम प्रचंड असा आक्रोश आहे, ते याच्यात तयार मतदान द्यायला कोणीच तयार होत नाही. अक्षरशः आजूबाजूचे हे भाऊ खडके तांडा, हा वसंतवाडीचा, हे सुद्धा या, या मोर्चात सामील झाले की आपल्याला मतदान करायचं नाही, असे बहिष्कार टाकतात.
या वो खडका तांडाचा
तुम्ही सुद्धा मतदान केलेलं नाही आजूबाजूच्या गावात?
खेडगाव तांडा.
नाही, आजूबाजू नाही.
पण नेमकं म्हणजे काय कारण असेल, पोलीस कारवाई का करत नाहीयेत, कोणता दबाव येतोय का पोलिसांवर, काय नेमकं कारण आहे, कोण होते आरोपी, त्यांच्यावर कोणाचा वरदहस्त होता, काय तुमचं म्हणणं आहे?
आता आपल्याला तर काही दबाव कोणी टाकतंय काय टाकतंय आपल्याला अद्याप याच्यात स्पष्ट नाही, पण ते आरोपी जसे सुटले तर आपल्याला याच्यात वाटतंय की काही ना काही राजकीय दबाव असेलच.
बरं, मग आता नेमकं आतापर्यंत कोणी कोणी येऊन मनधरणीचा प्रयत्न केलाय, कोणी अधिकारी आले होते, कोणी नेते मंडळी आले होते का तुम्हाला समजवण्यासाठी की मतदान करा?
हो, पालकमंत्री साहेब आले होते, उन्मेष दादा पाटील आले होते, संजयजी सावंत आले होते, परत आपले गावित साहेब आले होते, पी आय साहेब आले होते, तहसीलदार साहेब आले होते, परत झोनल ऑफिसर, परत आपलं सर्कल ऑफिसर, तलाठी, सगळे ही जी टीम आहे ही टीम प्रत्येक म्हणजे दिवसातून दोन तीन वेळा येते आणि सात तारखेच्या नंतर एक दोन वेळा आली.
अमोल, आपण पाहू शकतो सात तारखेला एक अपघात झाला होता ज्यामुळे ज्यामध्ये चार जण जे आहेत ते मृत्युमुखी पडले होते. मात्र आरोपींवर योग्य ती कारवाई झाली नाही असा या गावकऱ्यांचा आक्षेप आहे. एक हजार तीनशे एक हजार चारशे तीन एक जवळपास चौदाशे इतकं मत मतदान ज्या गावात आहे त्या सर्व मतदारांचा हा आरोप आहे आणि त्या आरोपांमुळे ते आता मतदान करत नाहीयेत.
खरंय. हम्म.
तर आता आपल्याला जी माहिती मिळाली आहे गावकऱ्यांकडून त्यानुसार इतर गावातली काही मंडळी जी आहेत ती सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेत आणि त्यांनी सुद्धा मतदानावर बहिष्कार टाकला अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळते. अमोल,
विक्रांत, आता साडेतीन वाजलेले आहेत, पुढचे साधारण दोन ते अडीच तास मतदानासाठी बाकी आहेत. काही प्रयत्न होताना दिसतायत का? काही हालचाली दिसतायत का? अधिकाऱ्यांमार्फत असतील, नेत्यांमार्फत असतील किंवा यंत्रणांमार्फत असतील, काही प्रयत्न आजच्या दिवशी आत्ता तिथे ग्राउंड झिरोवर काही प्रयत्न होताना दिसतायत का?
अगदीच अमोल, म्हणजे अगदी काही वेळापूर्वी अधिकारी असतील किंवा नेते असतील ते सुद्धा या गावामध्ये येऊन गेलेले आपण पाहिलं. मात्र तरी सुद्धा गावकरी जे आहेत त्यांची मनधरणी झालेली नाहीये. त्यांचं आत्ताच्या घडीला नेमकं काय म्हणणं आहे, तर जे आरोपी आहेत आणि जे रुग्णालयात आहेत अशा प्रकारची माहिती देण्यात येते त्या आरोपींना आम्हाला बघायचं आहे. मग ते व्हिडिओ कॉलच्या मार्फत का असेना, ते खरंच रुग्णालयात आहेत का, त्यांची परिस्थिती खरंच खालावलेली आहे का, हे आम्हाला बघायचंय, तरच आम्ही मतदान करू असं या गावकऱ्यांचं म्हणणं आत्ताच्या घडीला आपल्याला पाहायला मिळते. अमोल.
निश्चित धन्यवाद विक्रांत या सविस्तर माहितीबद्दल. या आरोपींचा ठाव ठिकाणा गावकऱ्यांना हवा आहे, त्यांना स्वतःच्या डोळ्यांनी त्याची खातरजमा करून घ्यायची आहे आणि तरच आम्ही मतदान करू अशी गावकऱ्यांची भूमिका आहे. मात्र अद्याप तरी त्यांची खातरजमा करण्यामध्ये, त्यांना दिलासा देण्यात ना प्रशासनाला यश आलेलं आहे ना नेत्यांना यश आल्याचं दिसतंय.